नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. गेले अनेक दिवस देशात लोकसभा निवडणूक आणि इलेक्टोरल बॉन्ड याची चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर एसबीआयने इलेक्टोरल बॉन्डची सविस्तर माहिती सादर केली आहे. तर मुळात हे इलेक्टोरल बॉन्ड काय आहेत हे जाणून घेऊया. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे अशी एक व्यवस्था ज्याच्या माध्यमातून राजकीय पक्ष निधी स्वीकारतात आणि या इलेक्टोरल बॉन्डला व्याज नसते. सार्वजनिक बँकांकडून हे बॉन्ड्स विकत घ्यावे लागतात. हे बॉन्ड्स कोण कोण घेऊ शकते? देशातील सामान्य नागरिक किंवा कंपन्या हे बॉन्ड्स विकत घेऊन राजकीय पक्षांना देणग्या देतात. 1000 रुपयांपासून ते 1 कोटी रुपयांपर्यंतचे बॉन्ड्स काढता येतात. सर्व राजकीय पक्ष साधारणपणे त्यांच्या गरजेनुसार हे बॉन्ड्स वटवून घेतात. सर्वोच्च न्यायालयाने कान पिळल्यानंतर 12 मार्चला एसबीआयने या बॉन्ड संदर्भातील डेटा निवडणूक आयोगाकडे दिला होता. तुम्ही इथे बघू शकता की कोणत्या पक्षाला किती निधी मिळाला आहे. निवडणूक आयोगाने वेबसाईटवर इलेक्टोरल बॉन्ड्स प्रकरणी जो डेटा जाहीर केला आहे त्यानुसार तुम्ही बघू शकता की कोणी कोणी किती पैसे या बॉन्ड्समध्ये गुंतवले आहेत. ही देणगी कोणत्या एका पक्षाला मिळाली नसून ती जवळपास सगळ्याच पक्षांना मिळाली आहे. नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार एकट्या भाजपने 6060 कोटींचे बॉन्ड्स वटवले आहेत. एसबीआयने माहिती सादर केल्यापासून रोज नवनवीन खुलासे होत आहेत. यामध्ये अशी पण माहिती आहे की हब पॉवर कंपनी लिमिटेड या पाकिस्तानी वीज कंपनीने सुद्धा इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले आहेत. आता सर्वोच्च न्यायालयाने इलेक्टोरल बॉन्डच्या माहितीसोबत त्या बॉन्ड्सचे नंबरही डिक्लेअर करण्याचे आदेश दिले आहेत. हे सर्व आकडे बघता येणाऱ्या निवडणुकीमध्ये पाण्यासारखा पैसा ओतला जाणार आहे हे नक्की. तर तुम्हाला या चालू घडामोडीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Media, like करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.